नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, Easy_teaching exam katta या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत. विद्यार्थी मैत्रिणींनो, आज आपण महिला व बालविकास तसेच अंगणवाडी पर्यवेक्षिका या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असा महत्त्वाचा कायदे व योजना यावर आपण एक व्हिडिओ आणलेला आहे. त्याचा भाग दुसरा आहे, म्हणजे एक भाग आपण पहिले घेतलेला आहे, त्याची प्लेलिस्ट आपण केलेली आहे, ते तुम्ही पाहून घ्या. या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, तर तुम्ही ते स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. चला तर मग पाहूयात योजना व कायदे यावरील महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न पहिला, संयुक्त राष्ट्रांनी सन 1924 मधील डॅडॅश घोषणापत्रात बालकांच्या हक्काच्या संबंधीच्या काही मुद्द्यांचा स्वीकार केला होता. म्हणजे संयुक्त राष्ट्रांनी 1924मध्ये कोणत्या घोषणापत्रात बालकांच्या हक्काच्या संबंधीच्या काही मुद्द्यांचा स्वीकार केला होता असा प्रश्न आहे. तर उत्तर आहे जिनिव्हा, जिनिव्हा या घोषणापत्रात. प्रश्न दुसरा, संयुक्त राष्ट्राने मुलांच्या हक्कासंबंधित चा जाहीरनामा संयुक्त राष्ट्राच्या आमसभेत कोणत्या वर्षी स्वीकृत केला? म्हणजे संयुक्त राष्ट्राने मुलांच्या हक्कासंबंधीचा जे जाहीरनामा होता तो कोणत्या वर्षी स्वीकृत केला म्हणजे स्वीकार केला? तर उत्तर आहे 1959 या वर्षी स्वीकार केला. प्रश्न तिसरा, युनिसेफ निधीची स्थापना केव्हा झाली? युनिसेफच्या निधीची स्थापना केव्हा झाली? तर उत्तर आहे 1946 या वर्षी. प्रश्न चौथा, ICDS दिन कधी साजरा केला जातो? म्हणजे ICDS हा दिन म्हणजे हा दिवस कधी साजरा केला जातो? तर उत्तर आहे 2 ऑक्टोबर या दिवशी ICDS हा दिवस साजरा केला जातो. प्रश्न पाचवा, 86व्या घटना दुरुस्तीनुसार 86व्या घटना दुरुस्ती 2002 नुसार मार्गदर्शक तत्वातील कलम 45मध्ये बालकांच्या मोफत शिक्षणाचे वय किती करण्यात आले आहे? म्हणजे जी 86व्या घटना दुरुस्ती झाली 2002मध्ये, त्याच्यातील जे मार्गदर्शक तत्वे होते त्याच्यामध्ये कलम 45मध्ये बालकाच्या मोफत शिक्षणाचे वय किती करण्यात आले होते? तर उत्तर आहे 6 ते 14 वर्ष वय. म्हणजे 6 ते 14 वर्ष वयोगटातील बालकांना मोफत आणि सक्तीचे शिक्षण दिल्या जावे अशी तरतूद करण्यात आलेली आहे. प्रश्न सहावा, राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना केव्हा झाली? तर उत्तर आहे 31 जानेवारी 1992 रोजी राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना झाली. कधी झाली? 31 जानेवारी 1992 रोजी राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना झाली. प्रश्न सातवा, महाराष्ट्र राज्यात बाल न्याय कायदा अंमलात आहे, त्यानुसार राज्यातील पहिले बाल न्यायालय कोठे स्थापन केले? म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये बाल न्याय कायदा अंमलात आणला आहे, त्यानुसार राज्यातले पहिले बाल न्यायालय कोठे स्थापन केले? तर उत्तर आहे नाशिक येथे स्थापन केले. प्रश्न आठवा, मानवी हक्क न्यायालयाची स्थापना करण्याचा अधिकार कोणाला देण्यात आला आहे? मानवी हक्क स्थापन करण्याचा अधिकार कोणाला देण्यात आलेला आहे? तर उत्तर आहे राज्य सरकारला देण्यात आलेला आहे. प्रश्न नववा, राष्ट्रीय मानवाधिकार आयोग या आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण होते? म्हणजे राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर उत्तर आहे रंगनाथ मिश्र हे राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे पहिले अध्यक्ष होते. प्रश्न दहावा, मुलांना कुटुंबात प्रामुख्याने कोणत्या मानक पद्धतीने समजून घेऊन वागवले जाते? म्हणजे मुलांना कुटुंबात कोणत्या मानक पद्धतीने समजून घेऊन वागवले जाते? तर उत्तर आहे विशेषीकृत मानके या मानक पद्धतीने समजून घेऊन वागवले जाते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटत आहे? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मैत्रिणीला शेअर करा. हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, PYQ प्रश्न आहेत आणि येणाऱ्या परीक्षेला यातील प्रश्न हमखास येऊ शकतात, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मैत्रिणीला शेअर करा. प्रश्न 11वा, राज्य मानवी हक्क आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कोण काम पाहतो? बघा, राज्य मानवी हक्क आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कोण पाहतो? तर त्या आयोगाचा सचिव हा राज्य मानवी आयोगाचा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम पाहतो. प्रश्न 12वा, संयुक्त राष्ट्राच्या आमसभेने कोणते वर्ष आंतरराष्ट्रीय बालक वर्ष म्हणून साजरे केले? बघा, संयुक्त राष्ट्राच्या आमसभेने कोणते वर्ष हे आंतरराष्ट्रीय बालक वर्ष म्हणून साजरे केले? तर उत्तर आहे 1979 हे वर्ष आंतरराष्ट्रीय बालक वर्ष म्हणून साजरे केले. प्रश्न 13वा, बालकाचा सर्वात महत्त्वाचा हक्क कोणता ठरतो? तर बघा, बालकाचा सर्वात महत्त्वाचा हक्क कोणता ठरतो? तर उत्तर आहे मोफत व सक्तीचे प्राथमिक शिक्षण. म्हणजे मोफत व सक्तीचे प्राथमिक शिक्षण हे बालकाचा सर्वात महत्त्वाचा हक्क ठरतो. प्रश्न 14वा, कोणता दिवस बालदिन म्हणून दरवर्षी साजरा केला जातो? तर कोणता दिवस बालदिन म्हणून साजरा केला जातो? तर 14 नोव्हेंबर हा दिवस बालदिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न 15वा, आदिवासी मुलांना काम करता करता शिक्षण देणारी कुरण शाळा ही नवी संकल्पना कोणी उपयोगात आणली? म्हणजे आदिवासी मुलांना शेतामध्ये म्हणजे आदिवासी विभागामध्ये जे मुलं काम करतात त्यांच्यासाठी कुरण शाळा ही नवी संकल्पना कोणी उपयोगात आणली? तर उत्तर आहे ताराबाई मोडक. ताराबाई मोडक यांनी ही संकल्पना उपयोगात आणली.
प्रश्न 16वा, अडचणीत आलेल्या मुलांच्या मदतीसाठी डॅडॅश ही चाइल्ड लाईन टोल फ्री सेवा उपलब्ध आहे. तर अडचणीत आलेले जे मुलं आहेत त्यांच्या मदतीसाठी कोणती चाइल्ड लाईन टोल फ्री सेवा उपलब्ध आहे? तर 1098, 1098 ही सेवा उपलब्ध आहे. म्हणजे जर एखादा मुलगा अडचणीत आहे तर जर त्यांनी आपण आपल्या लेकरांना, आपल्या शाळेतल्या लेकरांना, आपल्या बालवाडीच्या, अंगणवाडीच्या, आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्याच्या किंवा आपल्या स्वतःच्या लेकरांना जर हा 1098 हा नंबर सांगितला आणि त्याला जर टोल फ्री नंबर केला, जर ते अडचणीत असेल तर तिथं त्यांना मदतीसाठी टीम जाऊन त्याची मदत करते. प्रश्न 17वा, कोणत्या वर्षापासून मोफत व सक्तीचे प्राथमिक शिक्षण 6 ते 14 वर्ष वयोगटातील बालकांचा मूलभूत हक्क ठरला असून ती राज्याची जबाबदारी ठरली आहे? म्हणजे आता हे 6 ते 14 वर्ष वयोगटातील बालकांना मूलभूत हक्क ठरला आहे प्राथमिक शिक्षणा, तो तर कोणत्या वर्षापासून अंमलात आलेला आहे? तर उत्तर आहे 2002 पासून. कधी? 2002 पासून. प्रश्न 18वा, कुपोषणाला देशातून हद्दपार करण्यासाठी महिला आणि बाल विकास मंत्रालयाने कोणती मोहीम सुरू केली? म्हणजे कुपोषणाला देशातून हद्दपारच करायचे यासाठी महिला व बाल विकास मंत्रालयाने कोणती मोहीम सुरू केली असा प्रश्न आहे. तर उत्तर आहे माहिती शिक्षण आणि सुसंचन. तर यालाच काय म्हणतात? इन्फॉर्मेशन एज्युकेशन अँड कम्युनिकेशन, त्यालाच IEC म्हणतात. बघा, माहिती शिक्षण आणि सहसुंचन, information education and communication, IEC, कुपोषणाला हद्दपार करण्यासाठी मोहीम सुरू केलेली आहे. प्रश्न 19वा, राज्यस्तरावर महिला आयोग स्थापन करणारे पहिले राज्य ठरण्याचा मान कोणी मिळवला? म्हणजे राज्यस्तरावर महिला आयोग स्थापन करणारे पहिले राज्य ठरण्याचा मान कोणत्या राज्याने मिळवला? तर उत्तर आहे महाराष्ट्र या राज्याने मिळवला. प्रश्न 20वा, अंगणवाडी सेविकांना प्रत्येक दिवसाच्या आहाराचा नमुना त्याचे वाटप झाल्यानंतर डॅडॅशसाठी तपासणीसाठी जतन करून ठेवावं लागतं. म्हणजे किती तास, किती दिवस असा प्रश्न आहे. तर उत्तर आहे 24 तासासाठी. किती तासासाठी? 24 तासासाठी. म्हणजे त्यांनी जे खाऊ शिजवतात अंगणवाडीमध्ये ते तपासणीसाठी, म्हणजे जर कोणी अधिकारी आला किंवा एखाद्या बालकाला त्याच्यामधून जर काही झालं किंवा कुठली तरी विपरीत हानी घडली तर त्याच्यासाठी तो आहार, तो जे खाऊ आहे तो तपासणीसाठी आहाराचा नमुना 24 तासासाठी जतन करून ठेवावा लागतो. तसेच शाळेमध्ये सुद्धा जे मिड डे मील म्हणजे मध्यान्ह भोजन जे भेटते ते सुद्धा 24 तासासाठी जपून ठेवावं लागतं आणि त्याचं मेंटेनन्स असते, एक चव रजिस्टर असते, त्याच्यामध्ये त्याचं नोंद करायची असते की तो आहार कसा होता काय नाही, हे सर्व रजिस्टरमध्ये नोंद करायची असते आणि त्याचं एक सॅम्पल म्हणून 24 तास आपण शाळेमध्ये अंगणवाडीमध्ये ते सॅम्पल जमा म्हणजे जतन करून ठेवायचे असते.
प्रश्न 21वा, प्रसवपूर्व निदान तंत्र लिंग निवडीस प्रतिबंध अधिनियमानुसार स्थापन केलेल्या केंद्रीय सर्वेक्षण मंडळाचे अध्यक्ष कोण असतात? तर उत्तर आहे केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री हे या मंडळाचे अध्यक्ष असतात. प्रश्न 22वा, माहेरघर योजना महाराष्ट्रात किती जिल्ह्यात राबवली जात आहे? तर माहेरघर ही योजना जिल्ह्यामध्ये 9 जिल्ह्यामध्ये राबवली जात आहे. माहेरघर ही योजना ही आदिवासी विभागात काम करणाऱ्या महिलांसाठी आहे. तर ती कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये राबवली जाते? गडचिरोली, पालघर, नंदुरबार, नाशिक, नांदेड, यवतमाळ, अमरावती, गोंदिया आणि चंद्रपूर या 9 जिल्ह्यामध्ये माहेरघर ही योजना राबविली जाते. तर विद्यार्थी मैत्रिणींनो, ICDSसाठी आपल्याकडं म्हणजे आपल्या चॅनलवर एक प्लेलिस्ट बनवलेली आहे, ती प्लेलिस्ट तुम्ही पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला या संदर्भातले कायद्याचे, पोषण आहाराचे, योजनेचे बरेच व्हिडिओ तुम्हाला, एकात्मिक बालविकासाचे ह्याचे तुम्हाला बरेच व्हिडिओ तुम्हाला आपल्या प्लेलिस्टमध्ये मिळतील. तर तुम्हाला एक रिव्हिजन होईल, तुम्हाला त्याची प्रॅक्टिस होईल, सराव होईल. जर एखादा टॉपिक माहीत नसेल, एखादा प्रश्न माहीत नसेल तर ते पण तुम्हाला कळून जातील. तर ते प्लेलिस्ट एकदा पाहून घ्या. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मैत्रिणीला शेअर करा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक आपल्या टेलिग्रामची लिंक देते, ती लिंक जॉईन व्हा, म्हणजे आपल्याला जे नवीन अपडेट येतील, नवीन व्हिडिओ येईल, त्याचे नोटिफिकेशन किंवा त्याचं जे काही अपडेट असतील ते तुम्हाला टेलिग्रामवर सांगण्यात येतील. प्रश्न 23वा, महाराष्ट्र शासनाची जीवन अमृत योजना कोणत्या उद्देशाने केली आहे? तर उत्तर आहे गरजू रुग्णांना शासकीय शुल्कामध्ये इच्छित स्थळी रक्त उपलब्ध व्हावे या उद्देशाने महाराष्ट्र शासनाची जीवन अमृत योजना सुरू केलेली आहे. म्हणजे जीवन अमृत योजना कशासाठी आहे? तर गरजू रुग्णांना शासकीय शुल्कामध्ये म्हणजे कमी पैशामध्ये इच्छित स्थळी त्यांना ज्या हव्या त्या ठिकाणी रक्त उपलब्ध व्हावं, रक्त ब्लड बँक म्हणतात ना, त्याच्यासाठी ही जीवन अमृत योजना सुरू केलेली आहे. प्रश्न 24वा, वंदे मातरम योजनेचा उद्देश काय आहे? जी वंदे मातरम योजना आहे तिचा उद्देश काय आहे, म्हणजे ती योजना कशासाठी अंमलात आणलेली आहे किंवा लागू केलेली आहे? तर उत्तर आहे मागासवर्गीय गर्भवती महिलांना व दारिद्र्य रेषेखालील गर्भवती महिलांना आरोग्याची सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी वंदे मातरम ही योजना सुरू केलेली आहे, म्हणजे त्या योजनेचा उद्देश आहे. प्रश्न 25वा, अमृत आहार योजनेची सुरुवात कधीपासून झाली? तर उत्तर आहे अमृत आहार योजनेची सुरुवात 1 डिसेंबर 2015 पासून सुरू झाली. कोणती योजना? अमृत आहार योजना 1 डिसेंबर 2015. प्रश्न 26वा, लैंगिक अपराधापासून बालकांच्या संरक्षण अधिनियम म्हणजे पोक्सो ॲक्ट कधीपासून लागू झाला? बघा, पोक्सो ॲक्ट कधीपासून लागू झाला? तर उत्तर आहे 2012 पासून लैंगिक अपराधापासून बालकाचे संरक्षण अधिनियम म्हणजे पोक्सो ॲक्ट हा 2012पासून सुरू झालेला आहे. उत्तर आहे 2012. प्रश्न 27वा, ICDS प्रकल्पाचा संपूर्ण कार्यभार कोणावर असतो? तर ICDS जे प्रकल्प आहे त्याचा संपूर्ण कार्यभार कोणावर असतो, म्हणजे त्यांचे हेड ऑफ कोण असतात? तर बाल विकास प्रकल्प अधिकारी हे त्याचे डिपार्टमेंटचे हेड असतात. म्हणजे कोण? बाल विकास प्रकल्प अधिकारी. प्रश्न 28वा, गर्भधारणा पूर्व व प्रसूतीपूर्व निदान तंत्रज्ञान लिंग निवड प्रतिबंध अधिनियम डॅडॅश साली संमत झाला. तर गर्भधारणापूर्व प्रसूतीपूर्व निदान तंत्रज्ञान लिंग म्हणजे लिंग निवड प्रतिबंध म्हणजे आपण जे चाचणी करतो दवाखान्यामध्ये जाऊन, तर ती त्याचा प्रतिबंध कायदा कधी संमत झाला? तर 1994 साली झाला. म्हणजे पोटामध्ये मूल कोणतं आहे, कोणत्या जातीचं आहे, स्त्री जातीचं आहे की पुरुष जातीचं आहे, जेव्हा ही जी चाचणी असते ती चाचणीसाठी आळा घालण्यासाठी तो कायदा 1994 साली संमत झालेला आहे. प्रश्न 29वा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची सुरुवात कधीपासून झाली? तर जे मुख्यमंत्री लाडके बहिणीचे जे 1,500 रुपये आणि आत्ता सध्या सुरू असलेले 2100 रुपये येत आहेत, ते 1,500 रुपये हे कधीपासून सुरू झालेले आहेत? तर 28 जून 2024 पासून सुरू झालेले आहेत. कोणत्या मुख्यमंत्र्याच्या कार्यकाळात? तर एकनाथरावजी शिंदे यांच्या कार्यकाळात सुरू झालेले आहेत. प्रश्न 30वा, मिड डे मील म्हणजे मध्यान्ह भोजन योजना म्हणून ओळखला जाणारा National Programme of Nutritional Support to Primary Education हा पोषण आधार कार्यक्रम कधीपासून देशात राबवला जात आहे? म्हणजे मिड डे मील आणि मध्यान्ह भोजन योजना म्हणजे शाळेमध्ये जे दुपारच्या सत्रामध्ये मिड डे मील म्हणजे मध्यान्ह भोजन आहार योजना जी दिली जाते, तर ते कधीपासून देशात राबवला जात आहे? तर 15 ऑगस्ट 1995 पासून हा कार्यक्रम संपूर्ण देशामध्ये राबवला जात आहे. प्रश्न 31वा, ICDS अंतर्गत येणारे लाभार्थी कोणते? म्हणजे ICDS या अंतर्गत येणारे कोणते कोणते लाभार्थी आहेत? तर उत्तर आहे 0 ते 6 वर्ष वयोगटाखालील बालके, 0 ते 6 वर्ष वयाखालील बालके, गरोदर माता व स्तनदा माता ह्या ICDS अंतर्गत लाभ घेणारे आहेत. प्रश्न 32वा, अंगणवाडीची माहिती अपडेट करण्यासाठी जे ॲप आहे त्याचे नाव काय आहे? तर जे अंगणवाडीसाठी काय असते, अंगणवाडीच्या जे शिक्षिका आहेत किंवा अंगणवाडी ताई आहेत त्यांना ही रोजची माहिती म्हणजे अपडेट करण्यासाठी एक ॲप दिलेला आहे. त्या ॲपचं नाव काय आहे? तर पोषण ट्रॅकर ॲप आहे. कोणता आहे? पोषण ट्रॅकर ॲप आहे. त्यांना रोजच्या रोज माहिती अपडेट करावी लागते. त्या ॲपचं नाव आहे पोषण ट्रॅकर ॲप.
प्रश्न 33वा, ICDSचे संपूर्ण रूप काय आहे? तर उत्तर आहे Integrated Child Development Service. Integrated Child Development Services हे ICDSचे संपूर्ण रूप आहे, म्हणजे लॉंग फॉर्म आहे ICDSचे. तर विद्यार्थी मैत्रिणी, अशा प्रश्नच परीक्षेला येऊ शकतात. तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मैत्रिणीला शेअर करा. आणि विशेष म्हणजे या प्रश्नात तुम्ही कुठेतरी नोंद करून घ्या, म्हणजे तुम्हाला रिव्हिजन होईल. जेव्हा तुमची परीक्षा एकदम फायनलला येईल किंवा आता 4-2 दिवसाला असेल तेव्हा एका नजरेमध्ये तुम्हाला होईल. हे प्लेलिस्ट जर तुम्ही पाहिली तर तुम्हाला नंतरसुद्धा ह्याचा उपयोग होईल. एक रिव्हिजन स्वरूपामध्ये आपण कमी वेळामध्ये जास्तीत जास्त प्रश्न घेण्याचा म्हणजे आपण प्रयत्न केलेला आहे. दुसऱ्या कुठल्या तरी तुम्ही बघितला असेल तर एक 20 प्रश्नालाच त्यांनी पाऊण तास, 1 तास घालतात. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये 40 प्रश्न कव्हर केलेले आहेत, ते पण कमीत कमी वेळेमध्ये. तर तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न 34वा, सुकन्या समृद्धी योजना कोणत्या योजनेचा भाग आहे? तर उत्तर आहे बेटी बचाव बेटी पढाव या योजनेचा भाग आहे. कोणती? सुकन्या समृद्धी योजना. बघा, लक्षात ठेवा, सुकन्या समृद्धी योजना ही बेटी बचाव बेटी पढाव या योजनेचा भाग आहे. प्रश्न 35वा, केंद्र सरकारने मौलाना आझाद शैक्षणिक फाउंडेशन हे कोणत्या हेतूने स्थापन केलेले आहे? म्हणजे केंद्र सरकारने मौलाना आझाद शैक्षणिक फाउंडेशन हे स्थापन केलेले आहे एक फाउंडेशन, तर ते कोणत्या हेतूने स्थापन केलेले आहे? तर अल्पसंख्याक समाजाचे कल्याण या हेतूने हे मौलाना आझाद शैक्षणिक फाउंडेशन केंद्र सरकारने सुरू केलेले आहे. प्रश्न 36वा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कारभारात महिलांनी आपली नेतृत्व क्षमता वाढवून ग्रामविकासात योगदान द्यावे यासाठी राज्य निवडणूक आयोगाने कोणता प्रकल्प हाती घेतला? बघा, नीट लक्ष द्या. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कारभारात महिलांनी आपले नेतृत्व क्षमता वाढवून ग्रामविकासात, बघा, ग्रामविकासात योगदान द्यावे यासाठी राज्य निवडणूक आयोगाने कोणता प्रकल्प हाती घेतला असा प्रश्न आहे. तर उत्तर आहे क्रांतिज्योती हा प्रकल्प हाती घेतला. कोणता? क्रांतिज्योती हा प्रकल्प हाती घेतला. प्रश्न 37वा, PM cares for children योजना ही योजना कोणासाठी सुरू करण्यात आली आहे? बघा, PM care for children's योजना ही योजना कोणासाठी सुरू करण्यात आलेली आहे? तर जी कोरोना काळामध्ये अनाथ झालेली मुले आहेत, म्हणजे कोरोना काळामध्ये खूप मोठी जीवितहानी झाली, काही काही कुटुंबातले म्हणजे त्या मुलांचे आईवडील पूर्ण कुटुंबाच्या कुटुंब कोरोना काळामध्ये गेलं, तर त्या मुलांसाठी जे ते त्या काळामध्ये कोरोना काळामध्ये जे अनाथ झालेत मुले त्यांच्यासाठी ही PM care for children योजना केंद्र सरकारने लागू केलेली आहे, सुरू केलेली आहे.
प्रश्न 38वा, PM care for children योजना ही कधीपासून सुरू करण्यात आलेली आहे? तर बघा, आता ती कोणासाठी सुरू केली आहे ते तुम्हाला कळालं, तर कधीपासून सुरू केलेली आहे? तर 29 मे 2021, 29 मे 2021 पासून सुरू केलेली आहे. म्हणजे तेव्हा कोरोना हा खूप जास्त प्रमाणामध्ये झाला होता आणि तेव्हा खूप लोक जाऊ लागले, जीवितहानी जास्त प्रमाणामध्ये होऊ लागली, म्हणून सरकारने PM care for children योजना ही 29 मे 2021 रोजी सुरू केली. प्रश्न 39वा, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना ही कोणत्या मंत्रालयामार्फत सुरू करण्यात आली? तर प्रधानमंत्री उज्ज्वला योजना ही पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालय, बघा, पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालय या मंत्रालयामार्फत सुरू करण्यात आली. प्रश्न 40वा, सर्व शिक्षा अभियान म्हणजेच SSA या योजनेची सुरुवात कधीपासून झाली? म्हणजे हे शालेय योजना आहे SSA, ही कधीपासून सुरू करण्यात आली? तर 2001 पासून ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मैत्रिणींनो, आज आपण 40 प्रश्न घेतलेले आहेत आणि तुम्ही म्हणजे ICDSचे महिला व बालविकासचे दुसरे जे व्हिडिओ आहेत तुम्ही आपल्या प्लेलिस्टमध्ये पाहून घ्या, त्याचा सराव करा, प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला याचा खूप फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मैत्रिणीला शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.